फार गंभीर प्रकार आहे. काल मला इमिजिएट माहीत पडल्यानंतर मी माननीय पोलीस अधीक्षक यांना बोललो, डी वाय एस पीना बोललो आणि त्याचे जे कोणी आरोपी असेल त्याच्यावरती कठोरात कठोर शासन करावं अशा प्रकारच्या सूचना मी त्यांना केलेल्या आहेत, अशा प्रकारची विनंती मी त्यांना केलेली आहे. आणि मला असं वाटतं की कायदा कायद्याचं काम निश्चितपणे करेल. परंतु हे लोक आहेत कोण, कोणाच्या जीवावर उड्या मारणार आहेत, हे कोणत्या पक्षाचे आहेत, हे तुम्हाला सर्वांना कल्पना आहे. हे काँग्रेसचे काम करणारे लोक आहेत, हे काँग्रेसचे लोक आहेत हे. आणि त्यामुळं निश्चितपणे आता त्यांचं पाप झाकण्यासाठी ते वेगळ्या दिशेने घेऊन चालले. परंतु याच्यामध्ये पक्ष वगैरे आम्ही काही बघणार नाही. फक्त गुन्हेगार कोण आहे ते पक्षी गेले म्हणून मी सांगतो, मी नसतो गेलो या विषयावर ते पक्षी, परंतु ते पक्षी गेले म्हणून मी त्या ठिकाणी सांगतो की गुन्हेगाराला शासन झालंच पाहिजे, तो कोणत्या का पक्षाचा असत नाही.
यामध्ये दोनच आरोपी अटक.
हो, त्यामध्ये काही आरोपी आता फरार झालेले आहेत, मी ऐकलं. दोन आरोपी अटक केलेले, मूळ आरोपी अटक केलेले आहेत आणि जे अजून काही आहेत त्याच्या मास्टर माइंड त्यांचा शोध घेऊन पोलीस त्यांचा शोध घेते आणि त्यांना तातडीने अटक करेल. आणि सोमवारी या विषयावर मी विधानसभेत बोलणार आहे.